नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 228. आज निसर्गाची kavita आहे. तुम्ही कुठे राहता माहीत नाही, पण आमच्यासारख्या गावांमधनं ना घराच्या दाराच्या समोर परसदारी अशी भरपूर झाडं असतात आणि तशाच एका झाडासाठीची kavita आहे आज. ऐकूया. एक होतं जुनं झाड परसदारी वाकलेलं. परसदारी म्हणजे मागच्या दारी, आगरात. एक होतं जुनं झाड परसदारी वाकलेलं, ऊन वारा पाऊस सारं पुरेपूर झेललेलं. ऊन वारा पाऊस सारं पुरेपूर झेललेलं. घरातल्याही चार पिढ्या बागडताना पाहिलेल्या. म्हणजे आपली आजी कशी आपल्या आईबाबांना लहान असताना बघते, आपल्याला लहान असताना बघते, आपल्या मुलाला लहान असताना बघते, तसं त्या झाडानेही पाहिलं असेल. घरातल्याही चार पिढ्या बागडताना पाहिलेल्या, अगदी सहज येता जाता त्याच्यासोबत रुळलेल्या. अगदी सहज येता जाता त्याच्यासोबत रुळलेल्या. असतीलच त्याच्याही कैक आठवणी जोडलेल्या, आपल्या जशा असतात तशा. असतीलच त्याच्याही कैक आठवणी जोडलेल्या, शब्दातून नसल्या तरी फांद्यांमधून जपलेल्या. शब्दातून नसल्या तरी फांद्यांमधून जपलेल्या. त्याच्याकडेही असतील अनुभवांची गाठोडी. जसं वय वाढतं तसं हे अनुभव वाढतात. त्याच्याकडेही असतील अनुभवांची गाठोडी, फळांमधून उतरते तीच अप्रतिम गोडी. फळांमधून उतरते तीच अप्रतिम गोडी. तक्रार करायला त्याला जागा असूनही शांत. तक्रार करायला त्याला जागा असूनही शांत. वाटतही असेल कदाचित मनात एखादी खंत. वाटतही असेल कदाचित मनात एखादी खंत. सुखदुःखाची समानता आणि अहंकाराचा त्याग. सुखदुःखाची समानता आणि अहंकाराचा त्याग, मानाची निरपेक्षता हे त्याच्या नित्यचर्येचा भाग. एखादं झाड आपल्याला जे काही देतं, ऑक्सिजन असेल, फळं असतील, सावली असेल, आणि त्याच्या बदल्यात ते आपल्याकडनं काहीच मागत नाही, अगदी काहीच नाही. सुखदुःखाची समानता आणि अहंकाराचा त्याग, मानाची निरपेक्षता हे त्याच्या नित्यचर्येचा भाग. शिकावं असं खूप काही न बोलता शिकवतं. शिकावं असं खूप काही न बोलता शिकवतं. एकलव्य व्हावं आपण म्हणजे गणित जमतं. एकलव्य व्हावं आपण म्हणजे गणित जमतं. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.